सिन्नर तालुक्यातील दापूर येथे भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. यावेळी विविध ठिकाणी ध्वजारोहण करत ध्वजाला मानवंदना देण्यात आली. दापूर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे ध्वजारोहण chairman Shivaji Darade, vice chairman Sudhakar Awhad यांच्या हस्ते झाले. दापूर ग्रामपंचायतीचं ध्वजारोहण सरपंच सौ वनिताताई आव्हाड, उपसरपंच सुनीता आव्हाड यांच्या हस्ते करण्यात आलं. ध्वजारोहणासाठी दापूरचे 5 भूमिपुत्र, आर्मीचे जवान विष्णू आव्हाड, सुनील आव्हाड, सुशील आव्हाड, विलास मेंगाळ, प्रशांत आव्हाड हे देखील उपस्थित होते. दापूर जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेचे ध्वजारोहण शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर साबळे पाटील, उद्योजक RM Awhad, उपाध्यक्ष अमोल आव्हाड, भगवान आव्हाड यांच्या हस्ते झालं. कुमारी आदिती रघुनाथ आव्हाड कनिष्ठ महाविद्यालयाचे ध्वजारोहण chairman Mohan Awhad, RM Awhad, vice chairman Bhausaheb Awhad, प्राचार्य पाटील सर यांच्या हस्ते झालं. न्यू इंग्लिश स्कूल दापूर विद्यालयाचे ध्वजारोहण उद्योजक RM Awhad, chairman Shriram Awhad, vice chairman Mohan Kakad, मुख्याध्यापक डॉक्टर सुदर्शन धस, पर्यवेक्षिका योगिता मुर्तडक यांच्या समवेत अनिल सोनवणे, भगवान आव्हाड, किसन आव्हाड, दत्तू आव्हाड, कचुनाना आव्हाड, गणेश आव्हाड, शिवाजी दराडे, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, माजी सरपंच सोमनाथ आव्हाड, डॉक्टर योगेश आव्हाड यांच्या हस्ते झालं. या ध्वजारोहणावेळी प्राथमिक शाळा शिक्षक वृंद, न्यू इंग्लिश स्कूल दापूरचे सर्व शिक्षक, महाविद्यालयाचे सर्व विद्यार्थी, माजी विद्यार्थी, दापूर पंचक्रोशीतील ज्येष्ठ नागरिक तसेच राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर रघुनाथ आव्हाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर आलेल्या ग्रामस्थांनी पुष्पगुच्छ देत त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
आपण ज्यांनी या विद्यालयाची इमारतीची स्थापना करून दिली असे रघुनाथ माळूजी आव्हाड उद्योजक यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यालयाच्या वतीनं, सर्व दापूर गावाच्या वतीनं, त्याचप्रमाणे न्यू इंग्लिश स्कूल दापूर, प्राथमिक विद्या मंदिर दापूर या सर्व विद्यालयामध्ये भरघोस असं त्यांनी जे काम केलेलं आहे ते त्यांच्या हातून असंच घडत राहो. पुढील आयुष्यासाठी त्यांना आम्ही आपणा सर्वांच्या वतीनं हार्दिक असे शुभेच्छा देतो.
Star 24 Fast News Yunuस मनियार, दापूर.